तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ बनवण्याचं कारण म्हणजे आपण 15 ते 20 दिवसांपूर्वी हे जे आंब्याचे कलम बांधलेले होते, तर ते आंब्याचे कलम आता पाहू शकता खूप छान असे फुटून आलेले आहेत. तर ते आता फुटलेले आहेत. तर त्यामुळे मित्रांनो आज हा व्हिडिओ बनवावा लागत आहे, कारण मित्रांनो आपण त्यावेळेस फक्त कलम बांधतानाचा व्हिडिओ दाखवलेला होता. तर मित्रांनो आता 15 ते 20 दिवस पूर्ण झालेले आहेत आणि आता मित्रांनो ऊनसुद्धा कडक पडलेला आहे. तर पाहू शकता येथे माझ्या पाठीमागं हे आहेत आंब्याचा कलम बांधलेला. तर आपण 15 ते 20 दिवसांपूर्वी या आंब्याला येथे कलम बांधलेला होता आणि हा कलम मित्रांनो आता फुटलेला आहे. तर याला आता शेंडा निघालेला आहे. तर याला आता 15 ते 20 दिवस झालेले आहेत पूर्ण आणि 15 ते 20 दिवसानंतर मित्रांनो हा आंब्याचा कलम फुटतो. तर आपण आता तो कसा फुटलेला आहे तर आपण आता पाहणार आहोत पुढे. तर मित्रांनो तुम्ही हा व्हिडिओ नक्कीच कंटिन्यू शेवटपर्यंत पहा. तर चला मित्रांनो, आपण आता हा आंब्याचा कलम आहे तर तो आता आपल्याला सोडायचा आहे. तर तो कसा सोडायचा आहे तर तेही आपण पाहणार आहोत. तर चला आपण आता लगेच हा कलम सोडून घेऊ. तर पहा मित्रांनो, आपण आता हा कलम सोडून घेणार आहोत. तर त्याला येथे शेंडा फुटलेला आहे. तर मित्रांनो हा कलम आता आपल्याला फक्त ही पिशवी आपल्याला तशीच ठेवायची आहे. तर पहा हे ब्लेड घेतलेलं आहे, ब्लेडच्या साहाय्यानं तर आपण हा कागद आता कापून घेणार आहोत. तर वरच्या बाजूनं कापायचं आहे, म्हणजे त्यामधून आपल्याला शेंडा बाहेर काढता येईल आंब्याचा. तर पहा येथे एकदम कोवळा असा शेंडा फुटलेला आहे. मित्रांनो आपल्याला ही पिशवी जी आहे तर ती आपल्याला तशीच ठेवायची आहे. तर पहा एकदम असा कोवळा शेंडा फुटलेला आहे. तर मित्रांनो हा कलम आता आपला सक्सेस झालेला आहे. तर 15 ते 20 दिवसानंतर पहा एकदम अशी कोवळी पालवी फुटलेली आहे आणि आपल्याला ही जी पिशवी आहे तर ती आपल्याला तशीच ठेवायची आहे, कारण मित्रांनो हा कोवळा जो कलम आहे तर तो अजून चांगला जगलेला नाही, त्यामुळे आपल्याला यामध्ये हवा जाऊ द्यायची नाही. तर येथे पिशवी आपण आता अशीच बांधून ठेवणार आहोत. तर त्यासाठी दुसरा एक कागद घेतलेला आहे. तर पहा येथेच हा कागद आता मी असाच बांधून टाकणार आहे, म्हणजे यामध्ये हवा जाणार नाही आणि आपला कलम हा चांगला जगल्यानंतरच आपल्याला. तर मित्रांनो येथे आपल्याला अशी हिरवी पानं झाल्यानंतर मगच आपल्याला हा कागद काढायचा आहे, तोपर्यंत हा कागद तसाच ठेवायचा आहे. तर पहा एकदम फिट्ट परत आपण येथे बांधून घेऊ, म्हणजे हा जो शेंडा आहे तर तो शेंडा फुटायला लगेच सुरुवात होईल.
तर असं एकदम फिट्ट बांधून टाकू. तर पहा, असा बांधून घेतलेला आहे. तर पहा, आता असाच ठेवायचा आहे. तर हा खालचा कागद आपल्याला तसंच ठेवायचा आहे, म्हणजे आपला कलम हा पुढे फुटायला चांगली मदत होते. तर पहा मित्रांनो, आत्ताच एकदम कोवळा शेंडा निघालेला आहे आणि ह्या कागद आपल्याला जेव्हा सोडायचा आहे की आपले हे जे वरची पानं आहेत हे कोवळे निघालेले, तर त्यांचा कलर असा हिरवा होईल आणि जेव्हा हिरवा कलर होईल तर तेव्हाच आपल्याला हा कागद काढायचा आहे, म्हणजे हा कलम चांगला जगतो. कारण मित्रांनो, यामध्ये जर हवा गेली तर हा कलम वाळून जातो, त्यामुळे हा कागद आपल्याला लगेच काढायचा नाही. तर पहा, अशा प्रकारे मित्रांनो 15 ते 20 दिवसांमध्ये आपला कलम हा सक्सेस झालेला आहे. आणि मित्रांनो, अशा प्रकारे आपण घरच्या घरी कलमी आंबे हे बनवू शकतो. मित्रांनो, यामध्ये तुम्ही कोणतेही कलमी आंबे बनवू शकता, आपल्याला जे पाहिजे असतील ते. तुम्ही मित्रांनो केशर बनवू शकता, बदाम बनवू शकता, राजापुरी बनवू शकता, तोतापुरी, इतर कोणतेही मित्रांनो आपल्याला जे पाहिजे ते आंब्याची कलम आपल्याला घरच्या घरी अशा प्रकारे बनवता येतात. आपण कुठलेही आंबे म्हणा तर ते आपण बनवू शकतो आणि तेही घरच्या घरी बांधलेले आहेत. मित्रांनो, हे कलम कसे बांधायचे याचा सुद्धा व्हिडिओ या चॅनलवरती मी आधीच अपलोड केलेला आहे. आणि मित्रांनो, हे कलम बांधण्याची वेळ म्हणजे आपल्याला जुलै ते ऑगस्टमध्येच बांधावे लागतात आणि त्याला एकदम असा गारवा असतो, तर त्याच वेळेस आपल्याला हे कलम बांधावे लागतात, म्हणजे हे सक्सेस होतात. तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्कीच कॉमेंट करून सांगा आणि तुम्हाला जर आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण मित्रांनो या चॅनलवरती मी अशाच प्रकारचे नवनवीन आणि वेगवेगळे व्हिडिओज घेऊन येत असतो. तर चला मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.